तर फायनली इथे आता आपली बिर्याणी तयार झाली आहे. Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहे चिकन बिर्याणी, पण ती मी नाही बनवणार आहे, माझी मम्मी बनवणार आहे. कारण मला बिर्याणी वगैरे काही बनवता येत नाही, फक्त खाता येते. त्याच्यासाठी मी फक्त मम्मीला थोडीफार हेल्प करेन, जसं काय कांदा कट कर, टोमॅटो कट करायचा, हे धुवून दे, भांडी धु, एवढीच. तर मी तुम्हाला आज दाखवते की मम्मीने चिकन बिर्याणी कसं करणार आहे ते. सो चला. सो मी आता आली आहे किचनमध्ये. मम्मी, तर मम्मी इथे कांदा आता मम्मीने तळून घेतला आहे वरती गार्निश करण्यासाठी, आणि तोपर्यंत इथे बासमती राईस शिजतोय, तर शिजत आलाय हा. मम्मी आता इथे भात ट्रान्सफर करते जाळीमध्ये, आणि इथे आम्ही चिकन मॅरिनेट व्हायला ठेवलं आहे. तर दोन तास झाले मॅरिनेशन करायला ठेवलं आहे, आणि मम्मीला मी आता कांदा टोमॅटो कट करून दिला आहे. आता फक्त चिकनची ग्रेव्ही बनवायची आहे आणि त्याच्यानंतर मग भाताचे थर लावायचे आहेत. तर मी तुम्हाला परत थोड्या वेळाने दाखवते. तोपर्यंत तुम्हाला मी अजून काहीतरी दाखवते. आमच्या घरामध्ये अजून तीन मेंबर्स आहेत.
म्हणजे ॲड झाले.
आमच्या मांजरीने स्वीटीने तीन पिल्लांना जन्म दिला आहे, तर मी तुम्हाला ती पण दाखवते. तर ही इथे माझी मांजर आहे स्वीटी आमची पिल्लू, आणि ही तीन पिल्लं आहेत त्यांची. आम्ही आतापर्यंत त्यांना हात लावत नव्हतो, कारण पिल्लांना सात दिवस हात लावायचा नसतो झाल्यावरती. मग आता ह्यांना आठ नऊ दिवस झालेत. सो आता आम्ही ह्यांना थोडा थोडासा हात लावू. ही तीन पिल्लं आहेत. माझे पप्पा आहेत ना, ते मांजरांसोबत खूप जास्त खेळतात. त्यांना असं बाळा बाळा असं करूनच त्यांच्याशी बोलतात. मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. पप्पा आले ना की पप्पा मांजरांसोबत खेळणार, त्यामुळे तुम्हाला ते पण दाखवते. तर इथे आता एक माझं पार्सल आलं आहे, जे सोनू आता ओपन करून बघते. तर माझं कुठलंही पार्सल आलं की सगळ्यात पहिला सोनूच ओपन करून बघते. आता इथे ओपन करते हळूहळू. तर इथे एक कॉम्बो मागवलेला मी, दोन टॉवेल्स आहेत हेअर वॉश केल्यावरती जे आपण हेअर ड्राय करायला वापरतो ते. तर ते तर हा असा लांब टॉवेल येतो टोपीसारखा, आणि त्याला केसांना गुंडाळून पुढे बटनला लावून ठेवायचं असतं. तर इथे आता चिकनची ग्रेव्ही तयार होते.
अरे नका खाली लावायचं ना बाळ. हा, त्यांना थंडी लागते ग बाळ. डोळे उघड. हो हो म्याव. तू म्हण, तू म्याव म्हण. हा हा हा, हो रे हो रे, दोन झाले. थांब थांब, तू म्हण जोरात जोरात. हो रे माझ्या बाळ, हो हो हो, थंडी लागते बाळाला माझ्या. इकडे इकडे इकडे, थांब मी ठेवूया.
तर फायनली इथे आता आपली बिर्याणी तयार झाली आहे.
A few moments later.
आमची बिर्याणी तयार झाली आणि आम्ही सगळे आता बसाय बसलोय जेवायला. तर मी परत तुमच्याशी थोड्या वेळाने बोलते.
तर आमचं जेवण करून झाले आणि आता वाजता रात्रीचे साडे दहा. आता मी भांडी वगैरे पण धुवून घेतली आहेत. सो आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.